हे आज आपण कांदा दर याच्याविषयी चर्चा करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचा कांद्याला दर आहे ते आता पाहूया. आपल्याला मिळालेल्या अपडेटनुसार आता आपण जिल्ह्यांची माहिती पाहूया. सुरुवातीला लासलगाव, सोलापूर या जिल्ह्यांची माहिती पाहूया सर्वप्रथम. आणि आपल्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या या लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा. चला तर आता आपण माहिती पाहूया. आणि आपले शेतकरी बांधव कोणत्या भागातून लाईव्ह करत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे. ज्या भागातून तुम्ही लाईव्ह करत आहात त्या भागातून तुम्ही कमेंट करायचे आहे.
बाजारभावानुसार सोलापूरमध्ये कांद्याची सरासरी भाव अकराशे रुपये क्विंटल आहे. सर्वात कमी बाजारभाव शंभर रुपये क्विंटल आहे आणि सर्वात महागडा बाजारभाव बावीसशे पन्नास रुपये क्विंटल आहे. बघा, सर्वांचे आपल्या या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज आपण कांद्यांचे बाजारभाव पाहणार आहोत. सोलापूर जिल्हा असेल, लासलगाव असेल, यांची आता माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आपल्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पुन्हा एकदा आपण आपल्या शेतकरी बांधवांना सांगूया की सोलापूरमध्ये कांद्यांच्या कांद्यांचा सरासरी भाव अकराशे रुपये क्विंटल आहे आणि सर्वात कमी बाजारभाव शंभर रुपये क्विंटल आहे. सर्वात महागडा बाजारभाव बावीसशे पन्नास रुपये क्विंटल इतका आहे. आणि तुम्ही ज्या भागातून लाईव्ह करत आहात त्या भागातील नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि तुमच्या भागामध्ये सुद्धा कशा प्रकारे कांद्याला दर आहे ते सुद्धा तुम्ही इथे शेअर करू शकता. बघा, जे आपले शेतकरी बांधव अजून नवीन जोडलेले आहेत अशा शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आपण रिपीट करूया. सोलापूरमध्ये कांद्याचा सरासरी भाव अकराशे रुपये क्विंटल आहे. सर्वात कमी बाजारभाव शंभर रुपये क्विंटल आहे, तर सर्वात महागडा भाव बावीसशे पन्नास रुपये क्विंटल आहे. बघा, तुम्ही माहिती पाहू शकता आपल्या या माध्यमातून. आणि तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला लोकल कांदा किती रुपये किलो भेटतो, कसा क्विंटल भेटतोय, तेही आपल्याला या माध्यमातून सुचवायचं आहे. म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना माहिती भेटून जाईल. तर सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून लाईव्ह करत आहात ते नाव येथे सुचवायचं आहे. लालसगाव लासलगाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये सरासरी दा दर काय मिळतोय ते आता आपण सविस्तर आपल्या शेतकरी बांधवांना सांगणार आहोत.
आज लासलगाव बाजारात उन्हाळ कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर सरासरी एक हजार पंच्याहत्तर रुपये, तर पिंपळगाव बसवंत बाजारात कमीत कमी चारशे पन्नास रुपये तर सरासरी बाराशे पन्नास रुपये दर मिळाला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. जे आपले अजून जे शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन जोडले आहेत अशासाठी सुद्धा अजून रिपीट करतो. तर आज लासलगाव बाजारात उन्हाळ कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर सरासरी एक हजार पंच्याहत्तर रुपये, तर पिंपळगाव बसवंत बाजारात कमीत कमी चारशे पन्नास रुपये तर सरासरी बाराशे पन्नास रुपये दर मिळालेला आहे. आज सहा ऑक्टोंबर रोजी राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची एकूण दोन लाख चौतीस चौतीस हजार क्विंटल आवक झाली. यामध्ये नाशिक जिल्ह्यात दीड लाख क्विंटल कांदा आला. येवला बाजारात सरासरी नऊशे पन्नास रुपये, सटाणा बाजारात अकराशे सत्तर रुपये, देवळा बाजारात अकराशे वीस रुपये दर मिळाला. बघा, आज सहा ऑक्टोबर रोजी राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची एकूण दोन लाख चौतीस हजार क्विंटल आवक झाली. यामध्ये नाशिक जिल्ह्यात दीड लाख क्विंटल कांदा आला. येवला बाजारात सरासरी नऊशे पन्नास रुपये, सटाणा बाजारात अकराशे सत्तर रुपये, देवळा बाजारात अकराशे वीस रुपये दर मिळाला. सोलापूर बाजारात लाल कांद्याला कमीत कमी शंभर रुपये तर सरासरी एक हजार पन्नास रुपये. नागपूर बाजारात सरासरी चौदाशे पन्नास रुपये, पुणे बाजारात एक हजार रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बाराशे रुपये दर मिळाला. बघा कशा स्वरूपाचं आज मार्केटमध्ये कांद्याला दर मिळालेला आहे ते आपण पाहिलेलं आहे. जे आपले शेतकरी बांधव अहिल्यानगरमधून आहेत अशा शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आता आपण हे सांगणार आहे. आता क्विंटल आवक, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर हे सर्व आता आपण पाहूया. आता अहिल्यानगरमध्ये क्विंटल आवक कशी होती? तीनशे शेहेचाळीस आणि कमीत कमी दर दोनशे रुपये इतका होता आणि जास्तीत जास्त दर बाराशे बेचाळीस रुपये इतका होता. सर्वसाधारण दर हा नऊशे रुपये होता. अहिल्यानगरमध्ये हा आज कांद्याचे आवक आणि दर कशा स्वरूपाचा होता ते आता आपण पाहिलेला आहे.
आणि अहिल्यानगरमधील लोकल कांदा क्विंटल आणि आवक तीनशे पन्नास, कमीत कमी तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये आणि सर्वसाधारण दर हा आठशे पन्नास रुपये इतका होता. आता जे आपले शेतकरी बांधव अमरावतीवरून जोडलेले आहेत अशा शेतकरी बांधवांसाठी लोकल कशा स्वरूपाचा होता? आवक तीनशे अठ्ठेचाळीस आणि कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दोन हजार रुपये इतका दर होता अमरावतीमध्ये. बघा, अमरावतीमध्ये जास्तचा दर मिळालेला आहे, तीन हजार रुपये जास्तीचा दर मिळालेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आता या भागातील पाहूया तर आवक दोन हजार सातशे एकोणीस होती, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर अकराशे रुपये आणि सर्वसाधारण दर हा आठशे पन्नास रुपये इतका होता. आता धुळ्यामध्ये कसा होता पाहूया. धुळ्यामध्ये लाल क्विंटल आणि आवक सा चारशे साठ, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीचा दर पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये इतका होता. जळगावमध्ये आवक कशी होती? तीन हजार आवक होती, कमीत कमी दर सातशे रुपये होता, जास्तीचा दर अकराशे रुपये आणि सर्वसाधारण एक हजार रुपये इतका होता. जळगावमध्ये लाल कांदा तीनशे ब्याण्णव आवक, तीनशे पन्नास कमीत कमी दर, दीड हजार रुपये जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर हा नऊशे पन्नास रुपये इतका होता. जालन्याचा पाहूयात आपण. बा जालन्याची आवक पाचशे बारा, कमीचा दर तीनशे रुपये, जास्तीचा दर दीड हजार रुपये आणि सर्वसाधारण दर हा आठशे रुपये. कोल्हापूर आवक सात हजार तीनशे पाच, कमीचा दर पाचशे रुपये, जास्तीचा दर दोन हजार आणि सर्वसाधारण एक हजार. आता मुंबईचं पाहूया. सतरा हजार सातशे चार आवक होती, नऊशे रुपये कमीचा दर, दीड हजार रुपये जास्तीचा दर आणि सर्वसाधारण हा बाराशे रुपये. नागपूरचा आता आपण पाहूया लोकल क्विंटल.
अकरा आवक, कमीचा दर पंधराशे वीस रुपये, जास्तीचा दर दोन हजार वीस आणि सर्वसाधारण दर हा सतराशे रुपये होता. आणि नागपूरमध्येच लाल कांद्याचं कसं कशा पा स्वरूपाचा होता ते पण पाहूया. एक हजार पंधरा आवक, अकराशे पन्नास रुपये कमीचा दर, जास्तीचा दर अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर हा सोळाशे आठ रुपये. नागपूरमध्ये पांढरा कसा होता ते पण पाहूया. नऊ साठ आवक, बाराशे कमीचा दर, सोळाशे जास्ती दर आणि दीड हजार रुपये सर्वसाधारण दर होता. नाशिकमध्ये उन्हाळी चौदा हजार एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे अठ्ठावीस आवक होती. तीनशे एकोणीस कमीचा दर, चौदाशे बावन्न जास्तीचा आणि सर्वसाधारण हा एक हजार बहात्तर इतका होता. पुणे आवक सातशे अठ्ठेचाळीस, कमीचा दर तीनशे, जास्तीचा दर सतराशे, सर्वसाधारण दर चौदाशे. पुणे लोकल अकरा हजार सातशे तेवीस आवक होती. पाचशे कमीचा दर, सोळाशे जास्तीचा दर आणि एक हजार पन्नास हा सर्वसाधारण. पुणे पिंपरी पुणे चिंचवड बारा हजार आठशे पंचेचाळीस आवक, आठशे कमीचा दर, अठराशे दहा रुपये जास्तीचा दर आणि बाराशे रुपये सर्वसाधारण दर. सांगलीमध्ये पन्नास आवक, दीड हजार कमीचा दर, दोन हजार जास्तीचा दर आणि सर्वसाधारण सतराशे पन्नासचा इतका होता. सांगली लोकल सहा हजार एकशे छत्तीस आवक, पाचशे दर कमीचा, जास्तीचा अठराशे, सर्वसाधारण अकराशे पन्नास. सातारा दोनशे पन्नास आवक, एक हजार कमीचा, जास्तीचा अठरा अठराशे आणि सर्वसाधारण चौदाशे. सातारा हलवा सातारा हलवा एकशे पन्नास आवक, सहाशे कमीचा, जास्तीचा सोळाशे, सर्वसाधारण सोळाशे. सोलापूर लोकल दोनशे पंधरा आवक, शंभर कमीचा दर, जास्तीचा सतराशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण अकराशे रुपये. सोलापूर लाल एकोणीस हजार एकोणसत्तर एकोणीसशे एकोणीस हजार एकोणसत्तर आवक शंभर कमीचा आणि तेवीसशे जास्तीचा आणि एक हजार पन्नास हा सर्वसाधारण दर होता. बघा, अशा अशा स्वरूपाचं आपण या जिल्ह्यांचं विश्लेषण आपण केलेलं आहे. आपण ज्या भागातून लाईव्ह करत आहात त्या भागातील नाव कमेंटमध्ये सुचवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करू शकता. चाकण बाजार समितीत कांद्याच्या दरात सुधारणा. बघा, चाकण बाजार समितीत कांद्याच्या दरात सुद्धा सुधारणा पाहायला मिळालेली आहे. पण इतर मार्केटचं सुद्धा आपण बाजार भाव पाहणार आहोत, पाहिलेले आहेत.